नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कास पठारावरील दुर्मिळ फुलपाखरांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. काय आहे कास पठार? कास पठार म्हणजे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक पठार. हे वेस्टर्न घाट्स या सह्याद्री उपश्रेणीत येते. हा भाग सुमारे 10 चौरस किलोमीटर एवढा आहे. उंची सुमारे 1200 मीटर आहे. वैशिष्ट्य: कास पठार हे फुलपाखरू आणि एंडेमिक, केवळ त्या ठिकाणी आढळणाऱ्या वनस्पतींसाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी ऑगस्टपासून सप्टेंबरच्या उत्तरार्धापर्यंत हे पठार फ्लॉवर ब्लूम मध्ये रूपांतरित होते. म्हणजे पावसाळ्याच्या वेळी इथे फुलांची फ्लावरिंग प्लांट्स प्रजाती आहेत. त्यापैकी काही प्रजाती रेड डाटा बुक मध्ये नोंदवलेल्या आहेत, म्हणजे ते संवेदनशील, धोक्यात असलेल्या अशा आहेत. याचा भूगोल आणि पर्यावरण. भूगोल: पठार बेसाल्टच्या ज्वालामुखीय प्रकारच्या खडकाचे बनलेले आहे. खडकाच्या पृष्ठभागावर मातीचा खालचा थर खूप पातळ आहे. केवळ थोडीशी माती जमलेली आहे, तेही हवामानामुळे तयार झालेली आहे. हवामान: पावसाळ्यात ओलसर, थंड, उन्हाळ्यात फार गरम होऊ शकतं, तर हिवाळ्यात थंड. फुलांची काही उदाहरणं. पर्यटक व संरक्षण. कास पठार हे 2012मध्ये युनेस्को वर्ल्ड नॅचरल हेरिटेज साईटच्या वेस्टर्न घाट्सच्या भागात समाविष्ट करण्यात आलं. पर्यटकांची संख्या नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न आहे. रोजच्या पाहुण्यांची संख्या मर्यादित आहे. उदाहरणार्थ, काही वर्षांमध्ये दिवसाला 3000 पर्यटक. पर्यटकांच्या हालचालीमुळे पाय घसरणे, वनस्पती फुटणे अशा समस्या निर्माण होतात. एक संशोधन अहवालानुसार कास व्हॅलीमध्ये 34 प्रकारच्या फुलपाखरू आढळले आहेत. त्यापैकी काही दुर्मिळ, संवेदनशील प्रजाती आहेत. कास पठार हे फुलांचे दरी म्हणून प्रसिद्ध आहे आणि तेथील जैवविविधतेमध्ये अनेक दुर्मिळ पक्षी, फुलपाखरे आणि पतंग सापडतात. ॲटलास मॉथ हे कास पठारावरही आढळले आहे. कास पठारावर अनेक स्थानिक वनस्पती आणि झुडपे असल्यामुळे अळीला अन्न मिळते. यामुळे या भागात ॲटलास मॉथ दिसतो. फुलांच्या दरीमध्ये लोक फुलपाखरे पाहण्यासाठी जातात, पण नशिबाने मोठा आणि आकर्षक ॲटलास मॉथ दिसला तर तो दुर्मिळ अनुभव मानला जातो. त्याचे पंख सापाच्या डोक्यासारखे भासत असल्यामुळे ते पाहताना खूप वेगळे आणि अद्भुत वाटते. म्हणजेच कास पठारावर ॲटलास मॉथ दिसणे ही एक विशेष जैवविविधतेची खूण आहे आणि तेथील निसर्गाच्या संपन्नतेचे दर्शन घडवते. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.